25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठे महांकाळ येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathe Mahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.
तासगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी 47 उमेदवारी अर्ज दाखल. तासगाव नगरपरिषद निवडणूक लागलेली असून काल रविवारी अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांनी मोठी गर्दी केलेली होती. यामध्ये थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी 2 अर्ज दाखल झालेले असून नगरसेवक पदासाठी 45 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. असे एकूण मिळून 47 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. आज सोमवार उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असून आज अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी होणार असल्याने प्रशासनाने देखील तशी तयारी केलेली आहे. थेट नगराध्यक्ष निवडीसाठी आज अनेक अर्ज दाखल होणार आहेत अशी चर्चा आहे. यामध्ये प्रामुख्याने आमदार रोहितदादा पाटील व माजी खासदार संजय काका पाटील, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील तसेच भाजप व इतर पक्षांच्या उमेदवारांचे अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. KK Marathi news.
Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.